नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवस झाला मला हा ब्लॉग करायचा होता, पण Finally आज मी सगळे कामं बाजूला ठेवून, म्हणजे घरातली कामं झाल्यानंतर पहिला म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया. आणि तर खूपशा कमेंट्स येत होत्या सिया कितवीला आहे, तसं मी आधी सांगितलेलं आहे, पण बघा काही लोक नवीन जुळतात, त्यांना माहीत नसतं, त्यामुळे ते विचारतात. तर सिया फर्स्टला आहे, म्हणजे पहिलीला आहे. आणि विचारलं सियाचा स्टेट बोर्डला आहे का सी बी एस ई, तर सी तर सियाचा C B S E board आहे. आणि त्यांची आता एक्झाम पॅटर्न पण कशी आहे ते विचारलं जातं. त्यांचा एक्झाम पॅटर्न कशी आहे, तर त्यांना असं सेमिस्टर वाईज आत्ता नाही आहे. फर्स्टला त्यांच्या इथे कसं पिरियॉडिक टेस्ट आहे, म्हणजे एव्हरी मंथ टेस्ट घेतली जाते एक ठराविक चॅप्टर्सवर, म्हणजे जेवढे चॅप्टर्स झाले तेवढ्या चॅप्टर्सवर एव्हरी मंथ एक्झाम घेतली जाते. मग त्याचा पण ओपन हाऊस असतो, तर अशा पद्धतीने त्यांची एक्झाम घेतली जाते. अजून विचारलं होतं सिया, तर सिया एस ओ एफच्या एक्झामला बसणार ना, म्हणजे तिचा इंग्लिश सब्जेक्ट आहे, त्यामुळे ती I E ओला बसणार आहे आणि ऑक्टोबरमध्ये त्याची एक्झाम आहे. तर तुमची कमेंट आली होती की तुमची मुलगी पण बसणार आहे, सो ऑल the best पहिलं त्या तिच्यासाठी. आणि तर ही बुक आहे सियाची, I E ओची एक्झामची बुक आहे. आणि ही बुक कशीमध्ये घेतली ते तुम्ही विचारलं होतं, लिंक शेअर करा जर ऑनलाईन मागवली असेल तर. तर मी सांगते की ही जी बुक आहे ती ऑनलाईन नाही मागवली, म्हणजे स्कूल स्कूलमध्ये कसं केलं होतं की स्कूलची एक वेबसाईट आहे ना, तर तिथे आपण ज रजिस्टर करतो, आपल्याला एक्झाम द्यायची त्यामुळे. मग रजिस्टर केल्यानंतर एक्झामची फी आणि बुकची फी दोन्ही एकत्र घेतली जाते. आणि मग फी भरल्यानंतर मग आपल्याला स्कूलमध्ये म्हणजे क्लासमध्ये बुक्स डिस्ट्रीब्यूट करतात ते. मग त्यामुळे ते स्कूलमधूनच मिळाले, फक्त आपण पैसे पे केलेले आहेत त्यांना. जर ऑनलाईन मागवली असती तर मी नक्कीच लिंक शेअर केली असती. आणि तुम्हाला जर भेटत नसेल तर तुम्ही स्कूलमध्ये विचारून बघा, ते तुम्हाला नक्कीच सांगतील की कुठून मागवायची. मला तर त्याचं काय आयडिया नाही, कारण माझं कसं आहे, मी फर्स्ट सिया माझं पहिलंच बाळ आहे ना, त्यामुळे मला पण ह्या एक्झामविषयी त्यांना आधी काहीच माहीत नव्हतं. हे आत्ता मला समजलं, कारण आपल्या वेळेला असलं काहीच नव्हतं. मग आता कसं सियाच्या वेळेला मला माझ्यासाठी पण सगळं नवीन आहे. आणि आता विहानच्या वेळेला कसं होणार आहे, विहानच्या वेळेला सगळं यूज टू होणार आहे. म्हणजे कसं आता सियाचं मी सगळं बघितलं, मग विहानच्या वेळेला मला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण सगळं यूज टू झालेलं असणार आहे मी त्या गोष्टींची. तर ही बुक आहे आणि ह्याच्यामध्ये आता तुम्ही मला विचारलं होतं की मी अभ्यास कसा घेते आयुची एक्झामचा, तर सियाचा मी आता काय करते, ह्यामध्ये टोटल चॅप्टर मी तुम्हाला सांगते फोर्टीन चॅप्टर आहेत. आणि त्यातलं मी कसं करते, सध्या तरी मी चॅप्टर वाईज घेते, म्हणजे आज एक चॅप्टर उद्या एक चॅप्टर असं घेते. तर आत्ता तिचा सिक्स चॅप्टर कंप्लीट झालेत आणि सातवा चालू आहे. आणि सध्या तर मी अशीच घेते, म्हणजे ह्याच्यामध्ये कसं ऑप्शन्स आहेत ना, ऑब्जेक्टिव्ह वाईज आहे क्वेश्चन आहे बघा असं.
तर इथं क्वेश्चन आहे दिलेला आणि त्याचे चार ऑप्शन्स आहेत, त्यातलं आपण सिलेक्ट करायचं आहे आणि मागे आन्सर की पण आहे. तर मी कसं करते, जे जे आपल्याला माहिती आहे ते तिला मी सांगतेच आणि मागे एकदा व्हेरीफाय करून बघते की आन्सर बरोबर आहे की नाही, आणि जे माहीत नाही ते तर आपण बघतोच. आणि काय करतो आम्ही, तर आता हे समजा हा एक हा क्वेश्चन आहे आणि त्याचं जे आन्सर आहे तर तिथं लगेच राऊंड करून घ्यायचं जे आन्सर आहे. म्हणजे काय होते, ज्यावेळेला आपण रिव्हिजन करणार त्यावेळेला आपल्याला प्रत्येक वेळी मागे आन्सर बघायला लागू नये, म्हणजे त्यात त्यात खूप वेळ जाणार ना. मग त्यामुळे आत्ताच आम्ही कसं राऊंड करून घेतो जे जे आन्सर आहे, म्हणजे रिव्हिजनच्या वेळेला सोपं पडते अभ्यास करायला, मागे मागे बघावं लागणार नाही सारखं. आणि दुसरी गोष्ट, मी आता सगळे चॅप्टर करून घेणार आधी आणि त्यानंतर काय करणार आहे मी, स फोर्टीन चॅप्टर झाले की मग मागे क्वेश्चन पेपर पण आहे तो पण मी सॉल्व्ह करून घेणार सियाकडून. आणि माझं असं डोक्यात आहे की ज्यावेळेला सगळं पूर्ण होईल, म्हणजे सगळे चॅप्टर पूर्ण होतील, सगळं क्वेश्चन जे क्वेश्चन पेपर आहे तो पण कंप्लीट होऊन जाईल, त्यानंतर मी काय करणार आहे, एकदा रिव्हिजन करून घेणार आणि रिव्हिजन करून घेतल्यानंतर काय करणार, आता समजा हा चॅप्टर आहे पहिला, jumble letters and identify the word from picture. तर जम्बल लेटर्स आहेत ते आपल्याला व्यवस्थित लिहून काढायचे आहेत, व्यवस्थित करेक्ट स्पेलिंगवाला वर्ड सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला टिक करायचं आहे किंवा सर्कल करायचं आहे, जे काही असेल ते. तर मी काय करणार, पहिल्या चॅप्टरवर आधी एक तिचं टेस्ट घेणार घरामध्येच. मग पहिल्या चॅप्टरमध्ये तिला किती समजले हे आपल्याला आयडिया येतो की बाळा आपल्या बाळाला एवढं समजलेलं आहे. मग मी असं करत करत पूर्ण फोर्टीन चॅप्टर रोज एक टेस्ट घेणार प्रत्येक चॅप्टरवर एक एक दिवशी. आणि त्या सगळ्या टेस्ट झाल्या ना मग मी काय करणार, सगळे आता क्वेश्चन पेपर आपण सोडवलेला असतो बरोबर, मग त्यामुळे आपल्याला आयडिया आलेली असते की क्वेश्चन पेपरवर क्वेश्चन पेपरमध्ये कशा पद्धतीनं प्रश्न विचारलेले असतात. मग त्यामुळे मी काय करणार, आता हे प्रत्येक चॅप्टरवर जे टेस्ट झाली ना घेऊन, त्यानंतर मी सगळ्या चॅप्टरवर एकदाच, म्हणजे असं जसा क्वेश्चन पेपर आहे तसा मी एक तिची टेस्ट घेणार. मग आपल्याला समजते की आपल्या बाळाला कितपत तिचा स्टडी झाला आणि कितपत तिला सगळं समजलेलं आहे. आणि शक्यतो असं माझं डोक्यात आहे की मी त्याचं टेस्ट घेणार आणि एंडला एक फुल पूर्ण बुकवर टेस्ट घेणार, असं आहे माझ्या आता डोक्यात. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अजून आपली बाळं कशी लहान आहेत, अजून फर्स्टला म्हणजे जास्त काही मोठी नाही आहेत, तर एवढं पण त्यांच्यावर मी काही बर्डन देणार नाही आहे. हे एक्झामला बसवण्याचं कारण एवढंच की त्यांना सवय लागते की न बघता काही क्वेश्चन सॉल्व करायचे, स्वतः आयडिया स्वतःचं डोकं लावून, तर ह्या गोष्टींची सवय लागते आणि यूज टू होतात त्या त्या गोष्टींची. मग त्यांना पुढं जाऊन कुठल्या एक्झाम द्यायची असेल तर ते अवघड नाही होणार. आत्ता जर त्यांना काहीच नाही आपण हे केलं, एक्झामला कुठल्या बसवलं नाही, मग ज्यावेळेला खरं वेळ येईल आपल्याला वाटेल की आपलं बाळ आता बाहेरच्या एक्झाम पण दिलं पाहिजे, मग त्यावेळेला त्यांना खूप अवघड जाते. म्हणून मी तिला काय केलं आहे, इवन फर्स्टला आहे तरी पण मी तिला एक्झामला बसवलं. एक्सपेक्टेशन्स काही नाही आहेत की बाबा ती चांगलंच करावे असं काही नाही आहे माझं, फक्त आपण होईल तितकं आपण करून घ्यायचं, बाकी कसं त्यांना सॉल्व करता येईल ते सॉल्व करू देत. सगळ्यात मेन काय आहे की त्यांना तेवढा वेळ तरी, म्हणजे जो जे काही एक्झामची वेळ आहे तेवढा वेळ तरी स्वतः त्यांना विदाऊट एनी हेल्प, म्हणजे कुणाची हेल्प न घेता त्यांना स्वतःचं डोकं लावून ते आन्सर सिलेक्ट करायचं आहे, चूज करायचं आहे आणि त्याला टिक करायचं आहे. तर ह्या गोष्टींची त्यांना प्रॅक्टिस व्हावी, सवय व्हावी, ह्यासाठी मी एक्झामला बसवले. आणि आणि आता कसं ऑक्टोबरमध्ये एक्झाम आहे, मग त्यामुळे आता राहिला आहे एकच महिना, त्यात आपला गणपती आले, त्यानंतर नवरात्र आली, मग ह्या सुट्ट्यांमध्ये पण मुलं इतकं कंटिन्यू अभ्यास नाही करणार, त्यामुळे होईल तितकं थोडं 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 करून घ्यायचं त्यांच्याकडून, असं माझं चालू असते. आणि आणि त्यामुळे अजून एक विचारलं होतं की सियाला ट्युशन लावलेत का बाहेर, तर सियाला ट्युशन लावलेले नाहीत, कारण मी घरात घेते त्यामुळं त्यामुळे मी नाही लावले ट्युशन आणि घरातच होऊन जाते तिचा. म्हणजे दुपारी आल्यानंतर थोडासा आराम करते, परत संध्याकाळी अभ्यास घेते मी आणि जो काही होमवर्क असेल तो कंप्लीट करून रात्री नऊपर्यंत जरासं खेळणं, जरासा अभ्यास असं चालू असतो. अजून काय असं कंटिन्यू बसवत नाही, म्हणजे बॅक पेन वगैरे होतात, त्यांना सवय नसते त्यामुळे. मग त्यामुळे मी काय करते, एक तास एक अभ्यास घ्यायचा, परत माझा स्वयंपाकाचा टाईम, परत मी आतमध्ये जाते, मग परत परत बाहेर आल्यावर थोडा वेळ घ्यायचा, परत जेवायचा टाईम होते, परत मग थोडा वेळ घ्यायचा, नाही तर परत मूड नसला जेवल्यानंतर तर मूड होतच नाही त्यांचा अभ्यास करायचा, जेवायच्या आधीच काय होईल ते होईल. मग त्यानंतर काय करते, डायरेक्ट जेवलं की मग थोडंसं खेळतात आणि मग झोपून जातात, त्यामुळं संध्याकाळचाच वेळ असं तेवढा अभ्यासाला मिळतो, मग तेवढ्यात मी करून घेते काहीतरी, बाकी काय अशी जबरदस्ती नाही आहे. सो आता तुम्हाला समजलंच असेल की मी अभ्यास कसा घेते. I hope तुमचा कमेंट्सला मी सॅटिस्फाईड आन्सर दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी अभ्यास घेते. अजून काही तुम्हाला शंका असतील तर नक्कीच विचारा आणि नक्कीच मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. सो चला तर आजचा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.